ईडी आणि सीबीआय मागे लावून भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेंना तुरुंगात टाकणार होतं, असा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी केलाय. तुरुंगात जायचं नाही म्हणून ते कुठे कुठे जाऊन रडले, त्यांनाच विचारा ना. स्वतः एकनाथ शिंदे तुरुंगाला घाबरून पळाले असा दावाही संजय राऊत यांनी केलाय. भाजपामध्ये एकतर भ्रष्टाचारांना स्थान आहे आणि खोटं बोलणाऱ्यांना जागा आहे. एखादा माणूस भाजपमध्ये गेला की त्याला खोटं बोलण्याचं ट्रेनिंग दिलं जातं, असं टीकास्त्र संजय राऊत यांनी सोडलंय. भाजपच्या मंत्र्यांना जेलमध्ये टाकण्याचा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा डाव होता, असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका मुलाखतीत केला. या मुद्द्यावरून शिवसेना नेते, उबाठा गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांना प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी त्यांनी हा गौप्यस्फोट करत एकनाथ शिंदे आणि भाजपावर आरोप केलेत.
शिंदे तुरुंगाला घाबरून पळाले ना, शिवसेनेमध्ये होते आणि भारतीय जनता पक्ष त्यांना तुरुंगात टाकणार होतं, ईडी आणि सीबीआय. त्यांनी समोरून सांगावं ते कुठे कुठे जाऊन रडले मला तुरुंगात जायचं नाही म्हणून. ते काय सांगतात, खोटे बोलतात. भारतीय जनता पक्षामध्ये एकतर भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्यांना स्थान आहे, किंवा एखादा माणूस भारतीय जनता पक्षात गेला की त्याला खोटं बोलण्याची ट्रेनिंग दिलं जातं.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.